Walwa Taluka सहजासहजी वाकत नाही, सांगली जिल्हा झुकणार नाही असं त्यांनी दादांसमोरच सुनावलंय. त्यानंतर अजित पवारांची सणकली, नेमकं ते काय म्हणाले आहेत पाहूया.
हा आमच्या तालुक्याचा प्रॉब्लेम पण आहे. सहजासहजी वाकत नाही, सहजासहजी शरण जात नाही. लढाई करायची असेल तर ती करताना कधीही फंदफितुरी झाली तरी जे आहे त्यांच्याबरोबर घेऊन लढायचं, हे ND पाटलांपासून सगळ्या स्वातंत्र्य सैनिकांनी आम्हाला शिकवलेलं आहे. हा प्रॉब्लेम आहे आणि हे आमचं वाळवे तालुक्याचं स्वाभिमानाचं केंद्र पण आहे.
आपल्याला साध्य काय करायचं आहे? महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास, शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा, ह्याच्यामध्ये आम्ही कुठं कॉम्प्रोमाइज करतच नाही. आणि त्यामुळं मला तर मगाशी ह्यांची सगळ्यांची भाषणं झाली तसं तसं माझं संकट चाललेलं होतं. आणि जयंतराव गेले, मला वाटलं की मला एकाने सांगितलं, रोहितनंच सांगितलं, जयंत पाटलांचं 12 वाजता काय हेलिकॉप्टर आहे आणि मला त्या हेलिकॉप्टरमधनं जायचं. अरे म्हणलं, माझं भाषण ऐकायला नेमकी ही दोघं नाही आहेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.